आज आपण सताळी या गावामध्ये कोबीच्या प्लॉटवरती आलो आहे. कोबी हे जे पीक आहे हे कमी कालावधीचं आहे आणि ह्या पिकावरती अनेक समस्या असतात, जसं की कंदकूज, त्याचनंतर करपा, माकड्या रोग आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे अळीची आहे. तर हा जो कोबीचा प्लॉट आहे, तर हे काळे पाटील यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. यांना काय काय समस्या आल्या आणि त्या समस्येचं त्यांनी निवारण कसं केलं हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी प्रसाद काळे, साताळे. मोबाईल नंबर 9359994536. तर मी 12,000 काडी कोबीची लागवड केली होती जून महिन्यात. तर लागवड केल्यानंतर एक 20 एक दिवसानंतर मला माकड्या रोगाचा प्रादुर्भाव दिसला. तर मी माकड्या आणि कंदकूज रोगाचा प्रादुर्भाव दिसला.
कंदकूज.
मी येवल्याला जाऊन औषध आणत होतो आणि एक दोन स्प्रे झाल्यानंतर मला काही दुकानदार, त्यांचं म्हणणं असं झालं की हा रोग आमच्या ह्याच्याने कव्हर होणारच नाही. मग यानंतर मी आमचे मित्र, शेजारील मित्र, त्यांच्याकडून अशीच चौकशी करून मला त्यांनी जळगाव येथील krushnarjun agro यांचं नाव सुचवलं. त्यानंतर मी त्यांना कॉल केल्यानंतर त्यांच्या प्रत्यक्ष पाहणीनंतर त्यांनी मला औषधं वगैरे दिले. त्याचा मला चांगल्यापैकी रिझल्ट भेटला आणि कंदकूज आणि माकड्या रोग 100% कव्हर करण्यात झाला.
आणि सुरुवातीला तुमच्या कोबीचा त्या कुजीमुळे गड्डा पण बनत नव्हता ना?
सुरुवातीला कोबी कूज होत असल्यामुळं गड्डा बनत नव्हता. आज यांच्या मार्गदर्शनाखाली माझा कोबीचा गड्डा आज 700-800 ग्रॅमपर्यंत पोहोचला आहे.
तर टोमॅटोचा पण प्लॉट आहे त्या साईडनी. तर भाऊंचं म्हणणं असं की ते जमीन यांची इतकी खराब आहे थोडीशी, कारण त्यांनी माती टाकलेली आहे. तर ह्या जमिनीत काही लोकांनी त्यांना सुचवलं की इथं तुमचे टोमॅटोच येणार नाही आणि भाऊंना मी आधार दिला की भाऊ, तुमचे टोमॅटो सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे मी बनवून देईल. आज टोमॅटोचा प्लॉट त्यांचा थोडासा पिवळा पडलेला आहे, त्याला फुटवे फुलकळ्याही कमी आहे. मी त्यांना परत औषधं लिहून दिले आणि ते त्यांच्या दुकानात कुठेही घ्या, अडचण नाही आपल्याला, पण.